अदिश ट्रेडर्स, विक्रम TMTचे अधिकृत वितरक. प्रथमच आम्ही घेऊन आलोय विक्रम TMT FE 550+ आता संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. गुणवत्तेमध्ये कोणतीही तडजोड नाही. आमचे इथं TMT FE 550+ square, round, bright bars, flats, Torkari TMT, 6 mm TMT आणि माइल्ड स्टील फ्लॅट्स सर्व साईजमध्ये उपलब्ध. विक्रम TMTच्या डीलरशिपसाठी आणि घाऊक माल खरेदीसाठी आजच अदिश ट्रेडर्सला भेट द्या. आमचा पत्ता: अदिश ट्रेडर्स, मालवण कसाल रोड, रानबांबोळी. संपर्क 7588014545 आणि 9404754545. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज मुसळधार पाऊस सुरू असून ओरोस कसाल इथं पूरस्थिती उद्भवली आहे. नागरिकांच्या घरात पाणी शिरलंय. याची माहिती मिळताच कुडाळ मालवणचे आमदार वैभव नाईक यांनी तातडीनं या ठिकाणी भेट देत पाहणी केली आहे. घरात पाणी गेलेल्या नागरिकांची तात्पुरती राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था करत त्यांना धीर देण्यात आलाय. त्यांना आवश्यक वस्तू पुरवण्याचं नियोजन करण्यात आलंय. जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करत उपाययोजना करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर ओसरगाव इथं पुराच्या पाण्यात एका नागरिकाची चार चाकी गाडी अडकली होती. ही गाडी चालू करण्यासाठी आमदार वैभव नाईक यांनी प्रयत्न केले, मात्र गाडी बंद पडल्यानं आमदार वैभव नाईक यांनी स्वतः गाडी ढकलून ती पाण्याबाहेर काढण्यासाठी मदतकार्य केलंय.
निघायला पाहिजे. तुमच्या ओरसला काय झालं माहिती आहे ना तुम्हाला? हो, खाली पाणी आलं नाही, ते 300-400 लोक पाण्यात अडकले आहेत सगळे. त्यांची घरं एक 20 एक झाले. ओरस पासून तुमच्या मुख्यालय, तुमच्या बंगल्यापासून एक 10 मिनिटं, 2 मिनिटं सुद्धा नाही ते. आणि तिथे तुमचं अजून कोणतं तलाठी आत्ता पोचलाय सर, तलाठी नाही, तहसीलदार नाही, तुम्ही फिरताय गावभर. हो, कसालमध्ये नाही हो, कसालमध्ये कुठे होते? आता बघा तुम्ही ते विचारा. तुम्ही आता आहे कुठे? तुम्ही का कोल्हापूरला असणार आहे, तुमच्यावर कोणता वचकच नाही. हा, ते तर पुढे हो, सकाळपासून तुम्हाला इथे आलेले कलेक्टर येईल विचारा ना, या लोकांना विचारा ना. तुम्हाला व्हिडिओ कॉल दाखवतो आता. एक मिनिट, सरकारांशी बोला तुम्ही, सरकारांशी बोला.
एकही माणूस आला नाही.
तो वाडीत गेलो म्हणतात. कुठे होता इथे? इथे 1 किलोमीटर तुमच्या एरिया नाही. 1 किलोमीटर यायला तुम्हाला 4-4, 5-5 तास लागतात. त्या लोकांना कोणी बघणार? काय पाहून गेलो नाही, खोटं काय सांगू नका. कधी पाहिलात? कलेक्टर तुमच्या कुठे फिरायला गेले? सर्कल आता आले. सगळी यंत्रणा तुमची बोगस आहे यंत्रणा.
काय ते सकाळी आला म्हणून कधी आला तुम्ही सांगा की आता आलाय. वाजले किती बघा, 6:30 वाजले. आजपासून आम्ही आलेलो आपत्ती 4-4 तास आम्ही इथे 4 वाजता मी आलो आणि तुम्ही 7 वाजता येत आहे. तहसीलदार तुमचे 6 वाजता येत आहेत आणि 1 किलोमीटर सुद्धा तुमचा एरिया नाही. कलेक्टर तुमचे फिरायला गेलेत. सर्कल तुमचा तलाठी, किती तलाठी आहे तिथे? एक तलाठी इथे आला नाही होता मगापासून. काय मदत करणार त्यांना आता? आली काय इथे एनडीआरएफची टीम तिथे झोपून ठेवली आहे तिथे. ती टीम इथे यायला नको सांगा बघूया. 50 घरात लोकांचे पाणी गेले, 50 कुटुंब रस्त्यावर, तुम्ही एकाची व्यवस्था केली नाही. गेली अरे सर्कल, तू कधी आला? तू कधी आला असं सांगताना किती वाजता आला ते सांग त्यांना. आलो म्हणून. आणि हे आहे सांगता आता आलो म्हणून, कुठं काय ते सांगताय? एनडीआरएफ सांगताय, हे उगाच ते आपलं सगळं सांगताय आणि ते काय करत नाहीत. ते लोकांनी स्वतःहून स्वतःची व्यवस्था केली आहे. आता काय काय करणार ते लिहून द्या आम्हाला, काय काय करणार तुम्ही तिथे आणि कोण असणार ते सांगा. थांबतो इथे. बोगस कुठले तरी काय.